नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका vaibhav d kale. आज स्पेशल घेऊन येत आहे आपली मका झाकायला चाललेलो आहे आपण. बघा मित्रांनो, आमच्या इथं कारखाना पण चालवला आहे, ट्रॅक्टर चालला आलेला आहे आपण आता आपल्या मक्यामध्ये आणि वावरामध्ये गाडी घालू रस्त्याच्या कडेला, कारण की पाऊस खूप असल्यामुळं आपण खाली गाडी घातली. अक्षरशः गाडी उभं करायला जागा नाही, गाडी स्टँडवर लावती तरी स्टँड खाली जाते चिखलामध्ये. पण बघूया आपण रिस्क घेऊया. आता गाडी लावा लावित आहे आपण, गाडी लावलेली आहे आणि समोर समोरची जी मका दिसते आपल्या पाहुण्यांची, बघा मित्रांनो, दोन दिवस उशीर झाल्यानंतर त्या मक्याची काय अवस्था झाली बघा मित्रांनो. आपल्याला माहीत होतं सतरा तारखेला पाऊस येणार, त्यामुळे आपण आधीच सावध झालेलो होतो आणि मका काढून घेतली होती. तरी पण आपल्या पाहुण्यांची मका बघा मित्रांनो कशी अवस्था झालेली आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी, अशी अवस्था आहे आपल्या इथं मक्याची. बघा मित्रांनो, दोन दिवस उशीर झाल्यानंतर पूर्ण मका वावरात लेवल झालेली आहे. काय येणार आहे या शेतकऱ्याच्या हातामध्ये? अशी तरी माझी कळकळीची विनंती शेत सरकारला इथल्या की जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत करावी. आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी काय करायचं? सामायिक ही आपली इथं मका आहे मित्रांनो, हा गंज आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण शेतकऱ्याची अशी अवस्था असली तर शेतकरी काय करू शकतो बघा ना, तुम्हीच बघा मित्रांनो. शेत अक्षरशः आपण मका झाकली नव्हती, पाणी लागल्यामुळं अक्षरशः मक्यालाच मोड फुटलेले. अशी अवस्था आल्या शेतकऱ्याची असतील तर शेतकरी काय करतील बघा. पूर्ण म्हणजे एकदम बिकट परिस्थिती, एकदम म्हणजे एकदम बिकट परिस्थिती, तोंडात आलेला घास हिसकून घेतला अशी परिस्थिती आमची. बघा कसा मका आहे पूर्ण, म्हणजे अक्षरशः वरचीच मका आहे, तरी पण त्याला एवढे कोमा कोम फुटलेले, अक्षरशः मका उगलेली आहे. बघा मित्रांनो, खाली किती असेल तुम्हीच सांगा मित्रांनो. खूप डेंजर परिस्थिती. तरी पण आपले क-, काही गंज गोळा करायचे राहिले, पावसाअभावी आपण वावरात आलो नाही, त्यामुळे ते गंज तसेच पडू नये. तरी मित्रांनो आज जर पाऊस नाही झाला तर आपण उद्या सकाळी नक्कीच ते गंज गोळा करून पुन्हा टाकून देऊ आपल्या त्या गंजावर आणि पुन्हा झाकून घेऊ. तर आता आपण चाललेलो आहे मक्याचा चारा कापायला. न आपल्या संघ आपले बंधू पण आहे, सचिन काळे आपले मोठे बंधू आहे आणि तसेच आपले पाहुणे पण आहे. तर आपण मक्याला आता झाकीत आहे. आपल्याकडे जेवढा आवा कागद अवेलेबल होता तो कागद घेतलेला आहे आपण आणि मक्याला झाकीत आहे. एकदम पातळ कागद आहे आपल्याकडं. पण काय करणार आहे शेतकरी आम्ही मित्रांनो, कारण की मुलाबाळाप्रमाणे आम्ही हे पिकं लहानचे मोठे करतो. म्हणजे अक्षरशः आम्ही एक टाईम घरात जेवत नाही, पण शेतीकडे लक्ष देतो, अशी आमची परिस्थिती. या आपल्या मित-, बंधूचे, अ, मेहुणे तर हे आपल्याला भेटलेले, यांचा बी इंस्टाग्रामला चॅनल आहे मित्रांनो, इंस्टाग्रामला I D त्यांचा साई नितीन त्रिभुवन, तर सर्च करून बघा मित्रांनो, खूप व्हायरल आहे. आपण आपला सिनियर म्हणजे हाईट कम फाईट जात आहे असं म्हणलं तरी चालेल मित्रांनो. पंधरावीचा विद्यार्थी हा, आणि बघा सिनियर कॉलेजचा विद्यार्थी कसा दिसतो प-, पाचवीच्या विद्यार्थ्यांसारखा, अशी परिस्थिती आहे त्याची.
आणि बघा मित्रांनो मक्याचा गंज आणि आपण चारा कापित आहे आता झाकायसाठी. काय करणार आहे शेतकरी, अक्षरशः आमची पूर्ण चप्पल चपलीला चिखल लागलेला आहे. पण आता पर्याय नाही मित्रांनो, काम करावंच लागतं, कष्टाशिवाय पर्याय नाही. आपले बंधू इथं सचिन काळे आणि पाहुणे, तसेच आमच्या संग आमचे बंधू पण होते. आम्ही जवळजवळ कसं आहे मित्रांनो, बंधूशिवाय कामं होत नसते मित्रांनो. बंधुप्रेम हे खूप महत्त्वाचं आहे. आमच्या इथं बंधू खूप म्हणजे एकदम मस्त गँगच आमची खूप डेंजर आहे, लगेच मदतीला येत्या. तर आपले आता मका चारा आपण तोडून घेत आहे आणि तोच चारा आपण आता मक्यावर टाकणार आहे. आपले बंधू आपल्याला सांगताय तो काय आता हसावा का रडावा, त्यांची परिस्थिती अशी झालेली आहे. पण काय करणार आहे, हसल्याशिवाय पर्याय नाही. आ त्यांचंच म्हणणं असं आहे, हसल्याशिवाय पर्याय नाही, काय करणार आहे, दुःख तरी कोणाला सांगावं. इथलं सरकार आपलं ऐकायला तयार नाही आणि त्यांनी पण कृपा हातात घेतलं आणि चारा कापायचं काम चालू केलं नाही. तर आपण पण आता चारा गोळा करून, आणि हे बघा आमचे मेवणे म्हणू शकते, आमच्या बंधूचे मेवणे बघा कसा चारा दाखवते आम्हाला, इथं मक्याचं नुकसान दाखवते. तर ते पण आता कॉमेडी मॅनच आहे. आता बंधू घेऊन गोळ्या मारत्या काय काय माहिती आम्हाला, त्यांच्या वावरात काय बिबटे येत राहत्या. आत्ताच एक बिबटे होता, आपण आता चाललेलो आहे मक्यावर चारा घेऊन वावरात चारा टाकायचा आहे आपल्याला. आता झाकून घेऊ आपण. या बा सचिन, आपले सचिन मोठे बंधू आहे बघा, सचिन काळे, खूप मायाळू आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला अक्षरशः. आणि तरी पण आपण काम करायला नाही लावित, पण तर काय करणार, जिद्द आहे त्यांच्या पुढं, तर ते करत्याच काही ना काम, ते आपल्याला तोडून देत आहे. आणि आपण तोच गंज उचलून मका मक्याचा जो कागद टाकलेला आहे त्याच्यावर आपण तो झाकायला नेत आहे, तो कापून देतो, आपण उचलून नेत आहे. सचिन काळ्याचा विषय म्हणजे एकदम हार्ड आहे मित्रांनो. डायलॉग तुम्ही ॲक्शन ना एक एक डायलॉग मित्रांनो. कसं आहे, आपण संघ राहत नाही कामात, आपण जास्त व्यस्त असतो तिकडं त्या हॉटेलमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला काय त्या बा त्यांनी आपल्याला पूर्ण मुळी कापून दिली, आपण इथे उचलली आणि आपला मका झाकलेला कागद. आता कागद पाऊस आणि वाऱ्याने उडू नये कागदाचं, त्या त्याच्यासाठी आपण कागदावरती मुळी टाकून दिली आहे मित्रांनो. आपलं फायनली कागद झाकून झालेला आहे आणि आता आपण निघालो. वातावरण बघा मित्रांनो कसं पावसाचं आहे फुल, कारण की इकडे आपल्याकडे बिबट्याचं खूप भे आहे मित्रांनो. आत्ताच आमची तर कष्टाशिवाय पर्याय नाही. आप हा मित्रांनो आपली गाडी पण पडली, मी तुम्हाला म्हणलो होतो रिक्स घेऊया आपण ही गाडीची, आणि अक्षरशः पडलेली गाडी मित्रांनो, काही नुकसान तर काही झाले नाही, कारण प्लॅटिना म्हणजे विषय हार्ड आहे. हां, शेतकऱ्याचा नाद नाही करायचं असंच म्हणलं तरी चालेल, कारण शेतकऱ्याची एकदम आवडती गाडी प्लॅटिना विषय नाद नाही करायचा. आपली आवडती गाडी प्लॅटिना पडली होती, पण आपलं काय होत नाही गाडीला. आणि आता आपण निघालेलो आहे घरा का, आपल्याला फायनली काम झालेलं आहे. त्या बा वंदे भारत पण त्यात आली आपल्या वावराच्या गाड्यांनीच वंदे भारत पा कशी पाका पाक पळाली, तर काढली तिची पण व्हिडिओ आपण बघूया. आता निघालो घराकडे आपण आणि पा घराचा लुक आता तुम्हाला वाटत असेल खरंच आहे की नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते तारकंपन पण दाखवतो. व रेल्वेचं कसं पूर्ण पॅक केलेलं आहे, रेल्वेवाले म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे नाद खोळा आहे भाऊ मित्रांनो, कोणी आलं पाहिजे नाही रेल्वे खाली जनावरं खूप यायची, त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण पॅक करून टाकलं. म्हणजे मध्ये आता जनावरांना चारा पण नाही, खूप डेंजर आले. आता अंधार झालेला आहे, वातावरण पा खूप टाईट पाऊस.